नागेशावाडी येथे चौथी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेचे आयोजन संबोधि मित्र मंडळ महाराष्ट्राच्या वतीने करण्यात आले. या धम्म परिषदेसाठी राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबईचे अध्यक्ष सी एल थूल, नवी मुंबई महापौर पालिका आयुक्त दिनेश वाघमारे, हिंगोली नगर अध्यक्षता अनिता सूर्यतळ यांची प्रमुख उपस्थिती होती. हिंगोली जिल्ह्यातील नागेशावाडी येथे संबोधि महाविहार आणि विपश्यना केंद्र यांच्या वतीने चौथी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते.
भगवन्तं अभिवादेमि. भगवो धमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघ.
या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे औढा तालुक्यातील नागेशावाडी येथे तीर्थक्षेत्रास क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे येथील बौद्ध बांधवांच्या बरोबरच इतर नागरिकही या स्थळाचा लाभ घेतील, असे वक्तव्य संबोधि मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा बौद्ध परिषदेचे आयोजक भीमराव हत्ती अंबिरे यांनी यावेळी व्यक्त केले.
Parbhani, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी माळाच्या पोटाले असलेल्या नागेशवाडीच्या ठिकाणी आपण जागा घेऊन धम्म परिषद घेतलेली आहे. राज्य शासनाने आदरणीय पालकमंत्री दिलीप कांबळे साहेबांच्या मदतीने याला क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. भविष्यात इथे मोठं विहार, इथे बुद्ध पार्क आणि या तीन जिल्ह्यातल्या लोकांना, बुद्ध बांधवांना आणि सर्व समाजाला इथे येऊन पर्यटन स्थळ व्हावं अशी आमची अपेक्षा आहे आणि पुढच्या भविष्य काळात ते आम्ही करूयात.
नवी मुंबई येथे महानगरपालिकेचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी समाजात उत्कृष्ट काम केल्याबद्दल बौद्ध परिषदेच्या वतीने धम्मरत्न पुरस्कार आणि पन्नास हजार रुपये रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. मिळालेले हे पन्नास हजार रुपये वाघमारे यांनी या भागातील दुष्काळग्रस्तांसाठी त्या ठिकाणीच दिले. पहिला टप्पा म्हणून या पैशातून ह्याच वेळी बोर खोदण्यात आले.
रत्न पुरस्कार मला आज मिळालेला आहे. संबोधी अकादमीच्या वतीने माझे शासकीय सेवेमध्ये मी जे समाजासाठी जे काम केलं आहे त्यानिमित्त हा पुरस्कार मला मिळालेला आहे. आणि विशेष करून हे पन्नास हजार रुपयाची जी रोख रक्कम मिळालेली आहे ती मी इथल्या या भागामध्ये जी टंचाई परिस्थिती असते आणि जी पाणीपुरवठ्याची समस्या आहे त्यासाठी मी हे दान दिलेलं आहे. पण या भागामध्ये पाण्याची समस्या दूर व्हावी आणि इथे जो कोणी भाविक येईल त्याला पाण्याची व्यवस्था व्हावी.
बौद्ध धम्म परिषदेसाठी उद्घाटक म्हणून आलेले अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबईचे अध्यक्ष सी एल थूल यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर चांगलीच टीका केली. ते म्हणाले की या सरकारला देशप्रेमाचे चांगलेच वेड लागले आहे. आपणच खरे देशभक्त, बाकी सारी देशद्रोही. एकीकडे बाबासाहेबांच्या जयंतीच्या नावाने बाबासाहेबांचाच नावाचा उदो उदो करायचा. जी जातीयवादी स्वर्ण व्यवस्था आहे त्यांची मानसिकता बदलत नसल्यामुळे त्यांची ही समाज व्यवस्था आहे, त्या समाजव्यवस्थेतून ते बोलतात.
तसेच आपल्या हाती जशी पाच वेगवेगळी बोटे आहेत त्याचप्रमाणे समाजात विविध प्रकारचे लोक देखील असतात, असे त्यांनी आपले मत व्यक्त केले.
दृष्टीने बाबासाहेबांच्या जयंतीचा उदो उदो करायचा आणि जी जातीवादी वर्णव्यवस्था आहे, ते धर्मांध व्यवस्था आहे, त्यांची मानसिकता बदलत नसल्यामुळे त्या मानसिकतेतून ते अशा प्रकारे बाबासाहेबाचा जे जे काही जो कोणी बोलतो तो एक व्यक्ती बोलतो, पण त्याची ती समाजव्यवस्था जी आहे त्या समाज व्यवस्थेच्या माध्यमातून तो बोलतो असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि काय आहे, ह्या देशामध्ये जोपर्यंत जात आहे ती न जाणारी जात आहे आणि जोपर्यंत ह्या देशामध्ये चातुर्वर्ण्य आहे, तुम्हाला माहीत आहे की बाबासाहेबाला एवढी विद्वत्ता सगळ्या जगात त्यांना म्हणजे कोलंबिया युनिव्हर्सिटीने सांगितलं की तीनशे वर्षात असा विद्यार्थी आज आमच्या ह्याच्यात झालाच नाही, ही जगानं मान्यता दिल्यानंतरही बाबासाहेबाला किती प्रमाणामध्ये भारतामध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये मान्यता मिळालेली आहे. कारण इथे जी धार्मिक व्यवस्था आहे, एक जी सामाजिक व्यवस्था आहे, त्यामुळे बाबासाहेबाला त्यांनी दूरच लोटलं आणि दूरच ठेवलेलं आहे. देखील आम्ही देखील बाबासाहेबाचे आमचे आहेत हे दाखवण्याचा विचार करतो, परंतु ह्या द-, आपल्या हातात जसे पाच बोटं सारखे नाहीत तसे या समाजामध्ये विविध स्वभावाचे लोक आहेत, विविध प्रकारचे लोक आहेत. ते.
प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Parbhani.